सातारा शहरातील राजवाडा परिसरात नगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव विभागाच्या पथकाने परिसरातील विनापरवाना बॅनर केले जप्त. सातारा तालुक्यातील वडूथ येथे विनापरवाना साऊंड वाजवून आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी एकावर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा शहरातील विलासपूर येथील आरोग्य केंद्रात कालबाह्य औषधे दिली जात असल्याची आझाद समाज पार्टी जिल्हाध्यक्ष कांबळे यांची तक्रार. श्री क्षेत्र महाबळेश्वरच्या गावठाणचा प्रश्न जूनच्या पहिल्या आठवड्यात निकाली काढणार असल्याची माहिती मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ग्रामस्थांना दिली. कोरेगाव तालुक्यातील शिरढोण येथे वसना नदीत बांधण्यात आलेल्या सिमेंट बंधाऱ्याचे नामदार महेश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले जलपूजन. सातारा तालुक्यातील आबापुरी वर्णे येथील श्री काळभैरवनाथ देवस्थानच्या नवीन विश्वस्तांची करण्यात आली निवड. रविवारपासून स्वीकारला पदभार. सातारा मध्यवर्ती ST बसस्थानकाच्या परिसरातून अज्ञात चोरट्याने दुचाकीवर मारला डल्ला. परिसरात पार्किंग केलेली स्प्लेंडर गाडी नेली चोरून. सातारा शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. Crime and criminal tracking network system या प्रणालीत अंतर्गत जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल खटाव तालुक्यातील पुसेगाव पोलीस ठाण्याचा SP Sameer Shaikh यांच्या हस्ते करण्यात आला गौरव. कराड तालुक्यातील चोरे येथे 64 वर्षीय महिलेचा खून झाल्याची घटना 27 मे रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. श्रीमती तारुबाई आनंदराव यादव, वय 64 असे खून झालेल्या महिलेचे नाव. सातारा जिल्ह्यातील ग्रामपंचायतीत झळकणार माहिती अधिकाराचे फलक. सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली माहिती. वाई शहरात रात्रीच्या वेळी मोकाट कुत्र्यांची दहशत. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. कोरेगाव शहरात दुचाकी व कार यासारख्या हलक्या वाहन चालकांकडून कोयना नदीवरील जुना कोयना पूल जास्त वापरला जात असल्याने शाहू चौकात होत आहे वाहतूक कोंडी. फलटण तालुक्यातील इयत्ता 10वीचा निकाल लागला 94.80%.
कराड विद्यानगर येथे PM Vishwakarma योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. या कार्यक्रमास भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. सातारा लोणंद महामार्गावर वाहतुकीचे प्रमाण वाढले आहे. या रस्त्यावरील देऊर तालुका कोरेगाव येथील रेल्वे गेटला पर्यायी मार्गाची गरज असल्याची वाहनधारकांकडून मागणी होत आहे. सातारा शहरातील कापड व्यावसायिक यांच्या घरात व दुकानात काम करणाऱ्या कामगाराने 8,80,000 रुपयांचा ऐवज लंपास केला. मात्र 18 तासाच्या आत शाहूपुरी पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरणाच्या पथकाने हा गुन्हा उघडकीस आणून कामगाराला ठोकल्या बेड्या. माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीने दिलेल्या अधिकृत उमेदवाराचा प्रचार न करता फलटणमधील राजे गट यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवाराचा प्रचार केला. या प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार राष्ट्रवादीमधून राजे गटाची हकालपट्टी करणार का, असा सवाल फलटण नगर परिषदेतील गटनेते अशोकराव जाधव यांनी केला. फलटण तालुक्यातील सगुणानगर मलठण येथे चोरट्यांनी घरफोडी करून लॅपटॉप व रोख रक्कम केली लंपास. पश्चिम बंगालमधील लिची फळाची साताऱ्यात मोठी आवक. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जिल्हाध्यक्ष नितीन पाटलांना दिलेला शब्द अजित पवार पूर्ण करणार का? राज्यसभेची जागा सातारलाच मिळणार का? माननीय नितीन पाटील यांच्या कार्यकर्त्यांना लागली उत्सुकता. रयत शिक्षण संस्थेच्या अंतर्गत विविध शाळांमध्ये 52 पदासाठी भरती प्रक्रिया सुरू. दहावीच्या परीक्षेत कोल्हापूर विभागात सातारा दुसरा. सातारा जिल्ह्याचा निकाल 97.19%. माण तालुक्यात वीज पडून मृत्यू झालेल्या मृताच्या कुटुंबियांना मदतीचा हात. कराड येथील अहिल्यादेवी ट्रस्टकडून 10,000चा धनादेश कुटुंबियांकडे केला सुपूर्द. वीज पडून मृत पावलेल्या दोन्ही भावंडांच्या शिक्षणाची घेतली अहिल्यादेवी ट्रस्टने जबाबदारी. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूरच्या महावितरणच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर होतोय अभिनंदनाचा वर्षाव. अवकाळी पावसाने नुकसान झाल्यानंतर रहिमतपूरचा 24 तास वीज पुरवठा केला सुरळीत. लॉफ्ट कोसळून कामगाराचा जागीच मृत्यू. सातारा रेल्वे स्थानकात बांधकाम सुरू असताना घडली दुर्दैवी घटना. लॉफ्ट कोसळून मध्य प्रदेशच्या कामगाराचा जागीच मृत्यू.
कोयना धरणातील पाणीसाठा झाला कमी, तरीसुद्धा जुलैपर्यंत पुरेल इतके पाणी. कोरेगाव तालुक्यातील तडवळे गावात शेतकऱ्याला दिसला गवा. गावकऱ्यांनी तातडीने वनविभागाला दिली माहिती. गव्याला पकडण्यासाठी वनविभागाचे प्रयत्न सुरू. तडवळे परिसरातील नागरिक भयभीत. सातारा शहरातील करंजे पेठ येथील शिक्षण प्रसारक संस्थेच्या न्यू इंग्लिश मीडियम स्कूल सलग 6 वर्ष दहावीचा निकाल 100% लागण्याची परंपरा कायम ठेवली. पुण्यातील एका विद्यार्थ्याची कमाल, सर्वच विषयात मिळवले 35 गुण. सध्या हा फोटो सोशल मीडियावर होत आहे व्हायरल. जावली तालुक्यातील आसनी येथे गेल्या 4 ते 5 दिवसापासून बिबट्याने धुमाकूळ घातला. गावातील भटक्या कुत्र्यांचा फडशा पाडल्याने असनी गावातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. फलटण तालुक्यातील निंभोरे येथील दुहेरी खुनाचा गुन्हा 10 तासाच्या आत पोलिसांनी केला उघड. रणजित मोहन फाळके, सध्या राहणार निंभोरे, मूळगाव सातारोड, तालुका कोरेगाव असे अटक केलेल्या आरोपीचे नाव. पुणे बेंगलोर महामार्गावर खंडाळा तालुक्यात आमदार शशिकांत शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी अतिउत्साहात खासदार शशिकांत शिंदे यांना शुभेच्छा देणारा बॅनरच लावला. सातारा जिल्ह्यातील जलप्रकल्प तलाव होणार गाळमुक्त. गाळयुक्त शिवार योजनेच्या कामांना राज्य शासनाकडून मंजुरी. कराड तालुक्यातील वाहगाव येथे शुक्रवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास किरकोळ कारणावरून दोन गटात हाणामारी. या हाणामारीमध्ये एक जण जखमी. हाणामारी प्रकरणी तळबीड पोलीस ठाण्यात परस्पर विरोधात तक्रार दाखल. वाई नगरपालिकेचे 10 कोटीचे अनुदान राज्य शासनाने रोखले. पालिकेची आर्थिक स्थिती घसरल्याने हे अनुदान रोखले. फलटण तालुक्यातील मलठण येथे वादळी पावसाने मोठे नुकसान, अनेक घरांची व पिकांची पडझड. इयत्ता दहावीचा निकाल आज दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने लागणार. भाजपचे कराड उत्तर मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख माननीय मनोजदादा घोरपडे यांना आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. खासदार उदयनराजे भोसले यांनी माननीय मनोजदादा घोरपडे यांना वाढदिवसानिमित्त दिल्या शुभेच्छा.
माण तालुक्यातील म्हसवड शहरात श्री संत भीमा भोई जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सातारा जिल्ह्यात पर्यटन वाढणाऱ्या योजनेबाबत खासदार उदयनराजे भोसले यांनी राज्यपाल रमेश बैस यांच्याबरोबर केली सकारात्मक चर्चा. कोयना जलाशयात देशातील पहिल्या सोलर बोटीचा पर्यटकांना घेता येणार लवकरच आनंद. जलपर्यटनाच्या दृष्टीने संपूर्ण इको टुरिझम आराखडा आता 400 कोटीचा तयार करण्यात आला आहे. 1 जून ते 5 जून दरम्यान राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना मिळणार दिलासा. कराड तालुक्यातील शहापूर येथील माजी सरपंचांनी घेतलेल्या ऊसतोडणी मशीनचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले पूजन. या प्रसंगी विविध मान्यवर उपस्थित होते. कराड तालुक्यातील वराडे येथील चरेगाव वराडे ते सासवडे जोडणाऱ्या लक्ष्मी मंदिर रोडवर ग्रामपंचायतीच्या वतीने पावसाळ्याच्या पूर्वसंध्येला स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. जेसीबीच्या साहाय्याने या रस्त्यावर वाढलेली झाडे झुडपे काढण्यात आली. कराड तालुक्यातील बेलवडी हवेली महामार्गावर दोन ट्रकची धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात एक जण गंभीर जखमी. हा अपघात रविवार दिनांक 26 मे रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडला. अपघातानंतर ट्रकच्या केबिनमध्ये ट्रक चालक अडकल्याने स्थानिक नागरिकांनी बचाव कार्य राबवले. पावसाळा सुरू होणार असल्याने कराड शहरात स्वच्छता मोहिमेला आली गती. गटारे तुंबू नये यासाठी पालिकेचे प्रयत्न सुरू. पाटण तालुक्यातील चाफळ विभागाला वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपले. वादळी वाऱ्यामुळे झाडाखाली आंब्याचा पडला सडा. खंडाळा तालुक्याच्या पश्चिम भागात झालेल्या वादळी वाऱ्यामुळे झाडे कोसळून विद्युत वाहिन्या तुटल्याने व विद्युत पूल कोसळण्याच्या घटना घडल्या होत्या. त्यानंतर परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाल्यानंतर आता 48 तासानंतर विद्युत पुरवठा झाला सुरळीत. पावसात बंद पडलेल्या 14 वीज वाहिन्या करण्यात आल्या दुरुस्त.